आकाशवाणी नागपूर, आभरणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी रिन्यू एनर्जी ही कंपनी नागपूरहून गुजरातला गेली असल्याचा आरोप केला होता. त्यावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की विरोधी पक्ष नेत्यांनी अभ्यास करून बोललं पाहिजे. ज्या कंपनीबाबत ते बोलत आहेत त्या कंपनीनं स्वतः खुलासा करून सांगितलं आहे की आम्ही नागपूरच्या कंपनीत उत्पादन करत आहोत, गुजरातला आमचा आधीपासूनच प्रकल्प आहे. या खुलाशामुळे विरोधी पक्षांना तोंडावर पडावं लागलं असून त्यांनी महाराष्ट्राची किंवा नागपूर जिल्ह्याची बदनामी थांबवावी असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्याचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लवकरच होणार आहे. त्यामुळे या कामातील केवायसी आणि इतर तांत्रिक अडचणी दूर करण्याचं तसंच केंद्र शासनानं दिलेल्या सूचनानुसार राज्यात सोयाबीन खरेदी केंद्र तातडीनं सुरू करण्यात यावीत असे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले. सध्या सुरू असलेल्या स्वच्छता ही सेवा मोहिमेचा एक भाग म्हणून मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातर्फे आज भव्य स्वच्छता वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विविध रेल्वे अधिकारी आणि कर्मचारी यांचा उत्साही सहभाग दिसून आला. या वॉकेथॉनचा उद्देश केवळ रेल्वेच्या परिसरातच नव्हे तर सार्वजनिक ठिकाणीही स्वच्छता राखण्याच्या महत्त्वाबद्दल जनजागृती करणं हा आहे. नागपूर विभागातील स्काउट्स आणि गाईड्सनी या उपक्रमात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी अधिकाऱ्यांसोबत इतरांना स्वच्छ वातावरण निर्माण करण्यासाठी सक्रिय पावलं उचलण्यास प्रोत्साहित केलं. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या संकल्पनेला अनुसरून राबवण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ गुरुवार एकोणीस सप्टेंबर रोजी मनपा आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांच्या हस्ते जटपुरा गेट इथं महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला वंदन करून करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी इथं लाडक्या बहिणींचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं राज्य सरकारनं लाडक्या बहिणींसाठी दरमहा दीड हजार कोटी रुपये देणं सुरू केलं आहे. त्यामुळे महिलांनी फडणवीस यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन खासदार फग्गनसिंग कुलस्ते यांनी केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.